नमस्कार मित्रांनो, आपण आज आलोय वायू तालुक्यात, वायू तालुक्यातील भुईंज येथे जननायक नामदार मकरंद आबा पाटील केसरी 2025 पर्व पहिले जंगी ओपनचं मैदान आहे. चला आपण फाटी बिटी बघू आणि फाटी बिटी कशी आहे एकदा बघून घ्या आणि कोणकोणते नंदी आलेत आपण पाहूयात. चला, आपण भुईंजच्या मैदानातील नंदी पाहतोय. शेठ नमस्कार, नाव काय आपलं?
प्रदीप कुंडलिक जरे.
आपल्या नंदीचं नाव?
सोन्या.
सोन्या.
हा.
जरेकरांचा सोन्या.
हा. सोन्या.
आणि आपला हा?
चतुर.
चतुर.
चतुर, हा.
आणि आपलं ते आदत आहे काय?
आदत आहे, आदत आहे, बिट्टू.
काय नाव आहे?
बिट्टू.
बिट्टू. आदत धरूनच बसलाय बिट्टूला.
हा.
चला, गटासाठी शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you.
अजून नवीन नंदी आले दोघं. तुमचं नाव शेठ?
आयुष सोनावणे.
आयुष सोनवणे. काय कोणता नंदी आपला?
मारी.
मारी. कुठला आहे? ओझर्डेचा मारी. आणि हा कोणाचा आहे?
सुंदर.
सुंदर. हा पण घरचाच आहे का कुठला आहे? घरचाच. मग काय सोबत पळणार आहेत काय आज?
हा.
घरचाच साथ पळतोय. चला, गटासाठी तुमच्या मैदानात आपण नंदी पाहतोय. चला पुढला नंदी बघू. शेड, आपलं नाव?
साई मांढरे.
सागवाटे. काय आहे नंदीचं नाव आपल्या?
रामा.
रामा. आणि शेजारचा?
नाशिक एक्सप्रेस शंभू.
नाशिक एक्सप्रेस आणि शंभू सोबत पळणार आहेत काय आज?
हा, दोघं एक साथ.
चला, तुम्हाला गटासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
बाकरवाडीकरांचा महाराष्ट्र केसरी खांडेबाई पण मैदानात आलाय. शेठ नमस्कार, काय नाव आहे?
नमस्कार.
नाव काय आपलं?
सुरेश बर्गे.
काय आज कोणासोबत नियोजन खांडेबाईचं?
आज
चला जाऊ द्या, काय विषय नाही. पायरा काय टॉपचा असेल. गटासाठी शुभेच्छा तुम्हाला.
ओके.
शेठ नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
कुणाचं? रिकेश रानोडे.
आपल्या नंदीचे नाव काय आहेत?
पिस्तूल सुंदर.
पिस्तूल आणि तो सुंदर. कुठून आलाय?
मुळशी.
मुळशी. काय घरचीच गाडी पळायची काय आज?
हा.
चला, गटासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
पण पुढला नंदी बघूया. शेठ, काय नाव आहे या नंदीचं?
गोरखशेठ मांगडे.
हा.
मांगडेवाडीकरांचा कन्हैया आहे.
मांगडेवाडीकरांचा कन्हैया सुद्धा मैदानात आलाय. आणि हा आपला मागचा कोण आहे?
वाघोलीकरांचा लक्ष.
वाघोलीकरांचा लक्षात. काय सोबत गाडी पळणार आहे काय?
आहे. घरची गाडी पाळणार.
घरची गाडी पळणार आहे आज. चला तुम्हाला राऊतवाडीकरांचा शंभू पण मैदानात आलाय ना. हा बादल कुठला? सुरूरचा बादल सुद्धा मैदानात आलाय. भारत भारत सुद्धा मैदानात दाखल झालाय.